नमस्कार, dsd मराठीमध्ये आज आपण एक अशी घटना बघणार आहोत की ज्याच्यामध्ये ज्याची हत्या करायची होती त्याच्याकडूनच पैसे घेतले होते आणि त्याच्याकडून घेतलेल्या पैशातूनच त्याच्याच हत्येची सुपारी दिली आणि त्याची हत्या घडवलेली होती. आता हे जे प्रकरण आहे ते प्रकरण घडलेलं होतं chatrapati sambhajinagar या भागामध्ये. अत्यंत हैराण करणारी अशी ही घटना आहे, ती आपल्याला बघायची आणि त्यासाठी अर्थातच आपल्याला जायचं आहे छत्रपती संभाजीनगरला. आता त्या ठिकाणी जाण्यापूर्वी आपल्या dsd अर्थजागृती हा जो चॅनल आहे त्या चॅनलवरती सोन्याचे भाव का वाढलेले आहेत याच्याबद्दलचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि सोने खरेदी का केली जाते, भाव कसे वाढले जातात, भाव किती पटीने वाढलेत आणि ही भाववाढ का झाली वगैरे वगैरे या विषयावरती हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आपण उद्योग, पैसा किंवा ग्रोथ या विषयावरती याच्यावरती व्हिडिओ अपलोड करतो, तर तो व्हिडिओ जो आहे त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर तो व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर ती मला अनेक जणांचा मेसेज यायचा की आपण हॉरर स्टोरी सांगितल्या पाहिजेत, तर त्याच्यासाठी आता हॉरर स्टोरीचं एक चॅनल आहे आणि त्या चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता याची फक्त सुरुवात आहे. आता सुरुवातीला एक दोन तीन एक स्टोरी त्याच्यामध्ये अपलोड केलेली आहे आणि त्याचे तीन भाग आहेत आणि अगदी मी कोणालाही ते पाठवलेलं नाही. आता पहिल्यांदा मी तुमच्यासमोर तो विषय मांडतो आहे आणि त्याची लिंक खाली दिली आहे. तर ती हॉरर स्टोरी जी आहे आता त्याच्यामध्ये काय तुम्हाला चुका वाटतील किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला काय अजून अपेक्षा काय आहेत, तर ते जी गोष्ट आहे ती गोष्ट तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि आपण हॉरर स्टोरीची स्पर्धा ठेवणार आहोत, त्या स्पर्धेबद्दलचं पण मी नंतर याच्या पुढच्या किंवा त्याच्यानंतरच्या भागामध्ये मी बोलेल. पण त्या हॉरर स्टोरीची आता पहिली स्टोरी आहे, त्याचे तीन भाग आहेत. या तीन भागांपैकी तीनही भाग मी आता अपलोड करतोय आणि त्यानंतर त्याच्यावरती व्ह्यूज आता सुरुवातच आहे, त्याच्यामुळे पहिला व्ह्यूज कोणाचा पडतोय, शंभरवा व्ह्यूज कोणाचा पडतोय बघूया, आता ते कळेलच लगेच. तर परत एकदा सांगतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही त्या लिंकवरती जाऊन ती हॉरर स्टोरी पाहू शकता. आता आपण आजच्या स्टोरीला सुरुवात करू. तर chatrapati sambhajinagar हा जिल्हा आहे, त्या ठिकाणचं संभाजीनगर शहर आहे, त्या ठिकाणचा सिडको हा परिसर आहे आणि त्या भागामध्ये नवजीवन कॉलनी एन अकरा अशा पद्धतीचे त्या ठिकाणी कॉलनी आहे. आता या ठिकाणी गणेश जगन्नाथ दराखे नावाचे साधारण तीस पस्तीस वयाचे एक गृहस्थ राहत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत. पत्नीचं नाव आहे रुपाली गणेश दराखे आणि यांना एक मुलगी आहे, एक मुलगा आहे आणि पती जो आहे तो मिस्त्रीचं काम करतो आहे आणि त्यांच्या उत्पन्नावरती यांचा परिवार उदरनिर्वाह करतो आहे. आता तारीख होत तारीख आहे चार मे दोन हजार चोवीस, वार होता शनिवार. आता नेहमीप्रमाणे सकाळी गणेश जे आहेत ते उठलेले आहेत, त्यानंतर त्यांनी आवरलं आणि आपल्या कामाला जायला त्यांनी तयार झाले. त्यानंतर बायकोनं डबा दिला. त्यानंतर काही वेळातच ते घरातून बाहेर पडले. घरातून बाहेर पडल्यानंतर त्या गणेश यांना कल्पना नव्हती की आज त्यांच्या जीवनामध्ये काय घडणार आहे आणि ते इथून पुढं कधीही आपल्या घरी येऊ शकणार नव्हते. आता हे घरातनं बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर थोडा वेळ झाला आणि त्यानंतर संभाजीनगर सिडको पोलिसांना एक फोन येतो आणि त्या ठिकाणी सांगितलं जातं की स्केटिंग ग्राउंड क्रीडा संकुल याच्या बाजूला एका व्यक्तीची हत्या करण्यात आलेली आहे. आता ही माहिती पोलिसांना कळते. पोलीस घटनास्थळी येतात. त्या ठिकाणी एक एक व्यक्ती पडलेली आहे, मृतावस्थेत पडलेली आहे, रक्तबंबाळ होऊन पडलेली आहे, धारदार शस्त्रानं त्या व्यक्तीचा गळा चिरलेला आहे. आता हे सगळं पोलिसांनी पाहिलं, पंचनामा केलेला आहे. त्यानंतर आता मयत व्यक्ती जी आहे त्याची ओळख पटवायला सुरुवात झाली. त्या व्यक्तीच्या म्हणजे त्याची तपासणी केली, त्याच्या का काही कागदपत्रांच्या आधारे त्याची ओळख पटवण्यात आली होती. आता ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणीच नव्हती, तर ती होती तो मिस्त्री. आता त्यानंतर गणेश दराखे यांचं हे प्रेत आहे, यांची ही हत्या झालेली आहे, ही गोष्ट समोर आली. त्यानंतर मग पोलिसांनी आता गणेश दराखे यांच्या कुटुंबियांचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि शोध घेता घेता मग पोलिसांना समजलं की ते सिडको या ठिकाणी राहत आहेत, त्या परिसरामध्ये राहत आहेत. मग त्या ठिकाणी पोलीस पोहोचलेले आहेत. घरी गेले तर त्या ठिकाणी त्यांची दोन मुलं तिथं त्यांना भेटली, पण पत्नी जी आहे रुपाली ती मात्र बाहेर गेलेली होती. त्यानंतर पोलिसांनी बराच वेळ तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर काही वेळानं ही दुःखद बातमी त्या पत्नीला समजली. आता विचार करा, ही ऐकल्यानंतर त्या पत्नीला प्रचंड मोठा धक्का बसलाय. तिनं मोठमोठ्यानं रडायला सुरुवात केली, टाहो फोडायला सुरुवात केली. पदरी दोन लहान मुलं आहेत आणि याच्यामध्ये त्या पत्नीच्या हत्येची बातमी म्हणजे पतीच्या हत्येची बातमी इथं समोर येते आणि त्याच्यामुळे ती पत्नी अगदी दायमोकलून रडत होते आणि इकडं पोलीस जे आहेत त्यांचं कारवाई चाललेली होती. त्यानंतर त्यांनी ती बॉडी ताब्यात घेतली होती, पोस्टमार्टमला शासकीय रुग्णालयात पाठवलेली होती, चौकशीला सुरुवात झालेली होती. आता प्रश्न हा होता की हत्या कोणी केली होती, हत्या का केलेली होती आणि घरच्यांना विचारले किंवा पत्नीला विचारले किंवा तुमचा कोणावर संशय आहे का, कोणाशी काय वादविवाद झालेला होता का, म्हणजे असे अनेक प्रश्न त्या पत्नीला विचारण्यात आले होते. त्यावेळेस त्या पत्नीनं सांगितलं किंवा अशी माहिती समोर आली की पती जो आहे तो दारू पीत होता आणि त्याचे बाहेर कोणाशी वाद असतील तर सांगता येणार नाही, पण कोणाशी असं असं काही वाद आहेत असं नव्हतं किंवा इतके टोकाचे वाद नाहीत की किंवा कोणावर संशय आहे असं नाही. मग आता जर संशय नाही आहे, वाद नाही आहे, तर मग हत्या कोणी केली असेल? आता या हत्येबद्दलचं काही धागेदोरे समोर येत नव्हते. आता स तारीख आहे पाच मे दोन हजार चोवीस. आता तपासाला सुरुवात झालेली होती. घटनास्थळाच्या आजूबाजूचा परिसर, त्यानंतर आजूबाजूचे C C T V footage जे आहेत तेही पोलिसांनी तपासलेले होते, मात्र कोणताही सुगावा पुरावा सापडत नव्हता. आता गणेश यांची हत्या जी आहे ती कुणी केली होती हा मोठा प्रश्न पोलिसांच्या समोर उभा होता.
त्यांच्या पद्धतीनं म्हणजे पोलिसांच्या पद्धतीनं त्यांचा तपास चाललेला होता. आता ही हत्या जी आहे ती गळा चिरून झालेली आहे, सकाळी सकाळी झालेली आहे, म्हणजे याच्या पाठीमागं नक्कीच काहीतरी उद्देश असेल, कारण सकाळी सकाळी कोणी चोरीच्या उद्देशानं किंवा असं तर कोणी मारणार नाही. आणि मग नक्की कशासाठी हे सगळं घडलेलं होतं हा मात्र प्रश्न होता. आता बऱ्याच वेळा काय होतं की ज्यावेळेस एखाद्या घटनेमध्ये किंवा एखाद्या प्रकरणामध्ये जर पुरावे सापडले नाहीत, याचा अर्थ कदाचित जवळच्या कुठल्या तरी व्यक्तीचे याच्यामध्ये हात असण्याची शक्यता निर्माण होते किंवा ती गोष्ट समोर येते. आता त्याच्यामुळे मग पोलिसांनी ते गणेशची पत्नी जी आहे रुपाली दराखे हिची माहिती काढायला सुरुवात केली. आता याच्यावरती पोलिसांना असं समजलं की हे जे पती पत्नी आहेत म्हणजे रुपाली आणि गणेश हे दोघंही वेगवेगळे राहत होते, विभक्त राहत होते. आणि त्याच्यानंतर काही काळापूर्वीच किंवा काही दिवसापूर्वीच पत्नी जी आहे ती पतीबरोबर ती नांदायला आलेली होती. म्हणजे यांच्यामध्ये सतत वाद होत आहेत आणि त्यानंतरही पत्नी आता परत नांदायला आली आहे. त्यामुळे पोलिसांच्या डोक्यामध्ये शंकेची पात पाल जी आहे ती किंचाळायला लागलेली होती. आता या सगळ्यामध्ये हे दोघं पाच वर्ष वेगळे राहत होते आणि हत्या होण्याच्या पूर्वीच काही दिवसापूर्वीच पती पत्नी एकत्र राहायला लागले. आता हा योगायोग असेल असं वाटत नव्हतं. त्याच्यामुळे मग पोलिसांनी अजून अधिक माहिती काढली. त्यावेळेस त्या पत्नीचे बाहेर अनैतिक संबंध असल्याची माहिती समोर आली होती. आता मात्र तपासाला दिशा मिळाली होती आणि त्या तपासामध्ये त्या पोलीस जेव्हा तिच्याकडून माहिती घेतो त्यावेळेस त्या पत्नीची बॉडी लँग्वेज जी आहे ती वेगळी होती, कारण पोलिसांच्या म्हणजे नजर ती चाणाक्षच असते पोलिसांची. त्याच्यामुळे मग तिचं बोलणं, तिचं वागणं, ते कशा पद्धतीनं उत्तर देते या सगळ्यांचं निरीक्षण पोलिसांचं चाललेलं होतं. आणि पतीच्या हत्येचं दुःख कमी आणि तिला भीती जास्त वाटते आहे आणि हे तिच्या बोलण्यामधून स्पष्ट जाणवत होतं आणि संशय निर्माण होत होता. आता याच्यामुळे मग महिला पोलिसांच्या मदतीनं मग त्या पत्नीची कसून चौकशी करण्यात आली आणि त्याच्यानंतर या निर्दयी हत्येचं गूढ उकललेलं होतं. आता ही हत्या का झाली होती आणि कशी झाली होती? पत्नी रुपाली, पती गणेश दराडे, तर यांचा संसार चालू आहे. संभाजीनगर सिडको या भागामध्ये ते राहत आहेत. त्यांना दोन मुलं आहेत. सुखी संसार चाललेला आहे. पती कामावरती जातो आहे, पत्नी मुलांचं संगोपन करते आहे आणि लग्नाच्या काही वर्षातच पती आणि पत्नीमध्ये वाद व्हायला सुरुवात होते. एकमेकांचं पटत नाही. त्याच्यानंतर पत्नी जी आहे तिचे विवाहबाह्य संबंध सुरू होतात. आता कुऱ्हाड नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये राहणारा पस्तीस वर्षाचा सुपडू गायकवाड नावाचा एक व्यक्ती जो आहे त्याच्याबरोबर हिची ओळख, हे नातेवाईकच होते आणि मग यांची मैत्री झाली, चांगली जवळीक निर्माण झाली. आता सुपडू जो आहे तो जे सी पीवरती काम करायचा. आता या दोघांच्यामध्ये प्रेम प्रकरण सुरू झालं, एकमेकांना भेटीगाठी सुरू झाल्या होत्या. आता एका बाजूला पत्नीचा हा विषय चालला, दुसऱ्या बाजूला घरामध्ये वाद निर्माण होत होता, भांडण निर्माण होत होतं, दुरावा निर्माण होत होता आणि शेवटी त्या पत्नीनं पतीपासून विभक्त होण्याचा निर्णय घेतलेला होता.
आणि तिनं आपला संसार सोडला आणि अनेक वर्ष ती पती म्हणजे साधारण पाच एक वर्ष ती पती पासून वेगळी राहिलेली होती. आता काही दिवसापूर्वी पती गणेशने त्यांचं घर जे आहे ते एकवीस लाखाला विकायचं ठरवलेलं होतं. आता ही बाब त्या पत्नीला समजली. आता पुन्हा ती आपल्या पतीबरोबर ती नांदायला आलेली आहे. पुन्हा त्यांचा संसार सुरू झाला होता. पण याच्या पाठीमागे भयंकर आणि क्रूर कारस्थान शिजत होतं, रचलं जात होतं. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच त्यांच्या घराच्या सौद्याचे एकवीस लाख रुपये ठरले होते. त्याच्यापैकी यांच्या बँकेच्या खात्यावरती आठ लाख रुपये जमा झाले होते. आता याच्यानंतर या पत्नीचा पुढचा प्लॅन सुरू झाला. आता याच पैशातून पतीच्या हत्येची सुपारी द्यायची आणि त्याला आपल्या जीवनातनं दूर करायचा, म्हणजे त्याचे पैसे, त्याची संपत्तीसुद्धा आपली होईल आणि आपल्याला प्रियकराबरोबर ते संसार करता येईल. आणि त्याच्यामुळे मग या पती म्हणजे या प पत्नीनं आणि तिच्या प्रियकरानं दोघांनी मिळून मारेकरी कोण आहे त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि दोन लाखामध्ये गणेश म्हणजे गणेशच्याच पैशातून, गणेश यांच्याकडूनच घेतलेल्या पैशातून मला ब्युटी पार्लर टाकायचं आहे असं सांगून त्या पत्नीनं त्या पतीकडून पैसे घेतले आणि त्याच्यानंतर तेच पैसे हे सुपारी बा लोकांना जे घेणारे आहेत त्यांना ते दिलेले होते. म्हणजे अगोदर तिनं ते प्रियकराला दिले, त्यानंतर मग प्रियकराच्या माध्यमातून ते मारेकऱ्यांना देण्यात आले. आता याच्यामध्ये नावं समोर येतात की अमोल, अजय, अनिकेत. आता हे तिघं जे आहेत ते जळगाव जिल्ह्याच्या जामनेर तालुक्यातलं पहूर कसबे या ठिकाणचे राहणारे होते आणि या सगळ्यांच्या मदतीनं तो कट रचण्यात आला होता. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये हा कट रचला, पण सतरा एप्रिल दोन हजार चोवीसला गणेशची हत्या करण्याचं ठरलेलं होतं, पण त्यांचा जो प्लॅन आहे तो प्लॅन तिथं फसला होता. आणि त्याच्यानंतर मग तीन मे दोन हजार चोवीस रोजी परत एकदा कट रचण्यात आला होता आणि मारेकरी संभाजीनगर या ठिकाणी आले होते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चार मे दोन हजार चोवीसला शनिवारी पती जो आहे तो घरातनं बाहेर पडलाय. पत्नीनं ही सगळी माहिती दिलेली होती आणि पती ज्या रस्त्यानं जात होता त्या रस्त्यावरती निर्जन स्थळी हे जे मारेकरी आहे ते दबा धरून बसले होते. आणि त्यानंतर मग सकाळी सकाळी त्या तो ते मारेकरी त्या ठिकाणी थांबले होते. त्यानंतर तो पती जो आहे तो तिकडून येत होता आणि शाळेच्या पाठीमागं असणाऱ्या प्रमोद महाजन क्रीडा संकुल परिसर आहे या भागामध्ये समोर गणेश दिसताच त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला होता. धारदार शस्त्रानं वार करण्यात आलं, गळा चिरण्यात आला होता आणि गणेश जे आहे ते जीव जीवाच्या आकांताने ओरडत होते, मदतीची याचना करत होते आणि त्यानंतर त्यांची हत्या झाली. मारेकरी तिथून फरार झाले होते. आता ते गणेश जे आहे ते त्या ठिकाणी रक्तबंबाळ होऊन जमिनीवर कोसळलेत. त्या भागामध्ये मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या काही महिलांनी गणेश यांना बघितलं, ते रक्ताच्या थरोळ्यात पडलेले होते. त्यांना बघितल्यानंतर त्या महिलांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली आणि त्यानंतर मग अनेक लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि संभाजीनगर पोलिसांना ही माहिती देण्यात आली होती आणि नंतर या घटना म्हणजे हत्येची घटना जी आहे ती उघड झालेली होती.
म्हणजे पुढच्या चोवीस तासामध्ये पत्नी रुपाली गणेश दराखे राहणार नवजीवन कॉलनी chatrapati sambhajinagar आणि प्रियकर सुपडू सोनू गायकवाड, त्यानंतर अमोल चिंतामणी चौधरी, अजय दिलीप हिवाळे, अनिकेत कडुबा चौथे अशा पद्धतीनं हे चार पाच जण जे आहेत त्यांना अटक करण्यात आली. अशा प्रकारे ही घटना समोर आली होती. म्हणजे आता ह्याच्यामध्ये विचित्रपणा बघा, त्याच्याच हत्येसाठी त्याच्याचकडून पैसे घेऊन त्याचीच सुपारी देऊन त्याचीच हत्या या ठिकाणी घडवलेली होती आणि ही अत्यंत भयंकर आणि गंभीर अशी बाब होती. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आता या गोष्टीचा अजून तपास चालला आहे, कदाचित नवीन वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर याच्याबद्दलची अजून किंवा नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या अर्थजागृतीबद्दल म्हणजे पैशाच्या जागृतीबद्दलचा जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होतो आहे. आणि दुसरं हॉरर स्टोरी जी आहेत त्याची आता फक्त सुरुवात आहे, त्याचीसुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती जाऊन तुमच्या प्रतिक्रिया द्या. आणि अजून त्याच्यात काय बदल असला पाहिजे, आता हॉरर जी स्टोरी आहे तर त्याच्यामध्ये अजून काय चेंजेस हवे आहेत, तुम्हाला काय वाटतं, असं पाहिजे तसं पाहिजे ते पण सांगा. आणि परत एकदा सांगतो की आपण हॉरर स्टोरीची स्पर्धा घेणार आहोत, तर त्याचेसुद्धा मी एक दोन दिवसामध्ये सगळ्या डिटेल तुम्हाला कळवतो. बरं, आता आजची जी घटना तुम्हाला सांगितली त्याच्याबद्दल अजून तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.